उत्तर प्रदेशात एका महिलेची तिचा पती आणि दोन दिरांनी अत्यंत क्रूरपणे हत्या केली. जबर मारहाणीत या महिलेचा मृत्यू झाला. या महिलेचा इतक्या क्रूरपणे छळ करण्यात आला होता की शवविच्छेदनावेळी तिच्या पोटात 8 इंचाचं लाटणं आढळलं. ही घटना मटसेना इथे घडली. सोमवारी रात्री नशेत असलेल्या पतीने त्याच्या पत्नीचे पाय बांधले. त्यानंतर त्याने त्याच्या भावांना बोलवलं. त्यांनी महिलेचे हातपाय पकडून तोंड बंद केलं. त्यानंतर पतीने तिला जबर मारहाण केली. महिलेला टॉर्चर करण्यात तिच्या दिरांनीही कसर ठेवली नाही. महिलेचा आरडाओरडा ऐकून शेजारचे लोक जमा झाले. महिलेची स्थिती पाहून त्यांनी तिच्या भावाला घटनेची माहिती दिली. आपल्या बहिणीची अवस्था पाहून भावाला रडू कोसळलं. तो तिला लगेच रुग्णालयात घेऊन गेला, पण त्यापूर्वीच महिलेचा मृत्यू झाला होता. महिलेच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तिचा पती आणि दिरांविरुद्ध गुन्हा नोंदवून त्यांना अटक केली. दोन भावांच्या मदतीनं पत्नीची हत्या केल्याचं पतीनं कबूल केलं. जेव्हा घटना घडली तेव्हा तो नशेत होता. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.